आमदार शिवाजी पाटील यांनी तिलारी घाट रस्त्याची पाहणी करून घेतला आढावा. रस्ता दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्याच्या केल्या सूचना. गोव्याला जोडणारा प्रमुख मार्ग बंद असल्यानं होतीये पर्यटकांची गैरसोय. गोव्याच्या आंतरराष्ट्रीय पर्यटन केंद्राशी जोडणारा तिलारी घाट रस्ता प्रवाशांसाठी महत्त्वाचा मार्ग आहे. मात्र सध्या या रस्त्याची दुरवस्था झाल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर आमदार शिवाजी पाटील यांनी गुरुवारी तिलारी घाट रस्त्याची पाहणी करून कामाचा आढावा घेतला. तिलारी घाट हा महाराष्ट्र, कर्नाटक आणि इतर राज्यातील प्रवाशांसाठी तसंच गोव्याकडे जाणाऱ्या पर्यटकांसाठी प्रमुख मार्ग आहे. सध्या घाट रस्त्याचं काम सुरू असून त्याचा दर्जा उत्तम राहावा आणि काम लवकर पूर्ण व्हावं यासाठी आमदार पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला सूचना दिल्या. गेल्या काही दिवसांपासून घाटातील दुरुस्तीमुळे प्रवाशांची गैरसोय होतीये. यामुळे रस्ता वेळेत पूर्ण करण्यासाठी गतिमान काम करण्याच्या सूचना आमदार पाटील यांनी कंत्राटदार आणि प्रशासनाला दिल्या. तसंच रस्त्याचं काम दर्जेदार आणि सुरक्षित असावं यावर त्यांनी विशेष भर दिला. या पाहणी दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसह संबंधित कंत्राटदार उपस्थित होते. प्रवाशांना लवकरच चांगल्या प्रतीचा रस्ता उपलब्ध होईल असं आश्वासन यावेळी देण्यात आलं.